हॅलो हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं तूडीये गावामध्ये खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. आम्हीही मस्तच आहोत. आणि आम्ही आत्ता चाललेलो आहोत तूडीये गावचं ग्रामदैवत रामलिंग मंदिर. ते जे मंदिर आहे ना ते वर्षभर पाण्यामध्ये असतंय, फक्त एप्रिल मेमध्ये उघडतं ना का, एप्रिल मेमध्ये उघडतंय. आणि मी आल्यापासून एकदा पण गेलेलं नाही, म्हटलं जाऊया आपल्या माहेरच्या देवाला. आणि डॉली काय लपाले, कारण एकच आउटफिट घातलेलं आहे म्हणून आहे बरं आणलेलं, पण तिला तेच आवडतं, तर काय सांगायचं. चला, आणि ह्या पोरीनी बाई पोरीनी घेतलेली आहे त्यांची स्कूटी आणि यज्ञेश आणि मी चाललेलो आहे यज्ञेशच्या गाडीवर.
चांगलं चांगलं तेच दिसत.
तर चला मंडळी जाऊया. आमचं आ हे आमचे दादा इकडे बसल्यात आणि सगळे आमच्या इकडे बसलेत लोक. आणि ही आमची आजी, हे आमची आजीबाई आहेत. चला जाऊया आणि मंदिर दाखवतो तुम्हाला आम्ही गेल्यानंतर कसं आहे. आमचं घर हे शेतात आहे, गावापासून तीन किलोमीटर लांब आहे. आणि हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे, ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते. आत्ता आम्ही गावात चाललोय नारळ आणायला देवळाकडे जाताना. हे आहे तूडीये गाव. टिरवाळ येते मिळता. आणि इकडं बेकरी आहे ना रे, बेकरी आहे. होय, लाईट नाही आहे त्याच्यामुळं. हे काय ग, घ्या ग, काय खायचं ते घ्यायचं ते
मी मी बोलायला गेली तर अखे
घे घे खाल्लं ते. हे द्या हो, तीन द्या तीन.
माझं नको. हे गुया ना
घे ग ते डोली.
दिलखुश गोवा मस्का पाव गोवा का हे गोवा घे यो हे गोवा म्हणला हे देवा तीन
हम्म. खाल्लं ते घेवा. घे. हं. हे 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 वरचं तेच काय.
दिलखुश हे म्हणजे हेच आहे ना रे. हा दिलखुश तेच हे पीस करून ठेवले का
हं.
आणि काय
हे त्या दिवशी खाल्लो ना आम्ही.
हं.
हा हे झालं.
अस्सी रुपये. हां दे दीदी, यातले दे. हा होय दीदी घेतली ना गाव अगरबत्त्या.
वय वय वय
हां हो, खरंच ऐंशी रुपये नाही मुंबईत काय बी.
हे एवढे दोनशे रुपये जायचे ना
शंभर एकशे वीस रुपये तरी कमीत कमी दे दे.
आरामशीर.
चला चला चला, गाडी पकडा.
आता
भारती गाडी घेऊन आलेली आहे आपली शेताकडून. <laughs> दे ग त्या सोलं, अहो दे गवलं, दे ग त्या सोलं दे, खाऊस नाही केक दे.
काय खाऊन घेतलं होते देवळाकडे जाऊच पाहिजे होतं
चल पडणार पुढून नवा शेताकडे असंच निघ. चला, हे आमची गा- गावची मंडळी आहेत, विचारतायत आमच्या गावच्या ताई आहेत ह्या. काय म्हणायचं आम्ही तुम्हाला? काकू म्हणायचं काय? आत्या म्हणायचं होय काय? आता आम्ही पार्टी बदलून आमच्या बहिण्या बहिणीच्या गाडीवरती सवार झालेलो आहे. <laughs> भारती आल्यावर गाडी पार्टी बदललो.
जाऊन आता
काय केले एकटाच
तिथं जाऊन आंघोळ करू पाहिजे, भांडी धुणं हे मशान भांडी
असेल तुझ्याकडे डाळी सगळ्या मिक्स ना?
हा आणू पाहिजे. कुठल्या डाळी काय पेरतोय काय मी?
वाटाण्याची डाळ ओली पाहिजे, वाटाण्याची डाळी पाहिजे गवली छान होतात जरा सांडगी. इकडं मंदिर आहे आणि हा रस्ता आहे. कुणी काय केलंय नाही. हे पूर्ण मोठं असं धरण आहे, धरण. हा बंधारा आहे इकडं, बंधारा. आणि काय लावले घर ताळी, ज्यांची शेती गेली त्यांनी लावली असेल ना. या धरणामधले बघा, धरण आता पाणी आटले म्हणून इकडे शेती केले. आणि तिकडं आहे आपलं मंदिर. लई दिवस झाले मी पण आणलाय.
या दोन वर्ष झाली असेल.
गावातल्या गावात जमन आहे ग, गळत
हा, आजच पाहून यायचं आठवण होतं, मंदिर उघडं नव्हतं गेल्या वर्षी.
हम्म गेल्या वर्षी यंदा पाणी आटलंय. चला, ही पोरं आलेली आहेत. चला, जय श्रीराम. रामलिंग मंदिर हे असं आहे. आणि असू दे गे देवळाकडे म्हणजे निदान. हे आहे तीर्थ आहे, हे तीर्थ कुंड आहे, हा कुंड. हम्म पाणी इथलं आटत नाही बघा, वर्षभर थोडं तरी पाणी असतेच. जय श्रीराम, जय हर हर महादेव.
आज दोन वर्ष बंदच आहे ते.
नंदी. हो, आम्ही पाय आणि आमचं एक चुकलेलं आहे, आम्ही येताना पहिले तीर्थामध्ये पाय बुडवायचे असते.
पाणी झालं की पाय पडले.
इथे ठेव.
काय काय खोलले नव्हते हे.
पाणी बाहेर काढू शकते.
हो
दोन तीन दिवस जेसीबी चालू होती.
जरा ते असं पाणी मध्ये पाय आधी.
हा हे इकडे घर फुलले ना बघ ते. दोन वर्ष झाली येऊच ना आम्ही तर काय करतो रे.
बोला रे हर हर महादेव.
हे असलं दिव्याचं किती होते आम्ही.
प्रार्थना बघ कोणी छान आहे.
हो इथे बी आहे अखंड दिवा.
बाई.
महाबळेश्वरला बघते श्री मंगेशी. हे इथं श्री रामलिंगाची प्रार्थना आहे.
ते वाढून
आम्ही म्हटली आत्ता लई भारी आहे प्रार्थना.
एकोणीसशे अठ्ठावीस.
होय मंदिर बघा कधीच आहे, एकोणीसशे अठ्ठावीस आहे हे का काय आहे?
हे बांधायला अठ्ठावीस ला, पण हाय तिथे जुनं तिकडे.
हा
पहिलं ते कितीच असेल बघ.
श्री रामलिंग प्रसन्न.
अगरबत्ती कशी पेटवते पण मागची धर ना.
अठ्ठावीसच आहे.
अरे हे मूळ शिवलिंग आहे नी हे. भोलेनाथ हर हर महादेव.
किती देवस्थान इकडे आणलं.
डोके टाकून हॅलो
ते देव बसतो.
घे फुलं घे बाळा, फुलं घे आणि तांदूळ घे.
अनेक नारळ आलाय आता.
हम्म अनेक ना उद्या व्हायच्यात कशात आहे
हे बी शिवलिंग कसं काय आहे हे? हे हे रामलिंग कसं काय
ना ते भैरवनाथाचं मंदिर आहे आणि हे शिवलिंग रामलिंग. घे डोलो जरा अगरबत्ती घे बाळा.
नारळ कुठे दुसरा?
माहित नाही मला, बघ आपल्यातली पिशवीत असणार. शंभू सांगायचं आपल्या इच्छा देवाला, नंदींना. होय नंदी घे की, नंदींना वरदान आहे ते देवाचं.
कुणाला काय पाहिजे ते सांगायचं.
हो सांगायचं. आता आपण मुशकाच्या घरी सांगतोय गणपतीच्या मंदिरात तसं. हे पूर्ण तिलारी धरण आहे, डॅम आहे. कसं भारी वातावरण झालं इकडं आणि गारगार हवा असते मस्तच. पूर्ण पाण्याखाली मंदिर असते हे वर्षभर.
कसं वाकी
चला आता हा आता पार्टी, आता पार्टी यांची.
फोटो काढ गं.
<laughs> जे खायला आणलेलं आहे ते देवळात भारी वाटाल ना, छान वाटवलेलं आहे दिवसान का ना.
म्हणजे आम्ही दोन्ही बसणार.
हम्म.
दुपारचं येऊ पाहिजे दोन आणल्यानंतर
हो हो बसून जाऊ का. ह्याचा पप्पीचा वाढदिवस होता म्हणे निकोल शेनवळकरांच्या. कोरोना फोन करले मग तिकडे फोन केले आणि म्हणे आम्हाला करोना मला फोन करले म्हणे चाळो बार वाढदिवस करले आणि पप्पीचा. म्हणलं माझ काय म्हण सांग फोन करले आणि त्यांना त्या फोन उचललं नसतं काय सांगूच म्हणलं तुला. ह्यांच्याकडनं फोन या पोरांच्याकडनं रेंज कुठे आहे मेन म्हणजे ऐकूच मेन नाही काय. कुठं घ्या खायला. डॉलिंग काय आणले नाही बाबा आपलं काय रे त्याचं दे रे ते.
तुझं काय हा
माझ काय नको घे बाय, माझ घुसून ना नको म्हणून काय.
फोटो काढ.
कसला दिलखुश असताय बघा. दिलखुश म्हणजे काय?
गोड असतं.
काय ते गोड असताय? नको बाय माझं.
गोड लय नसता, ड्रायफ्रूट राहतात.
ड्रायफ्रूट असते.
नको घे बाय मला असलं काय.
तुट्टी फ्रुटी असते.
ते काय केकचं होतं ते घ्या म्हणे मी असं त्या तुटी फुटी लय घाटल्यानी
मस्त कापा मस्त कापा.
यज्ञ सांगितले नाही असलं. दिलखुश चांगला आहे,
हे गावचं चांगला.
तू केक
डॉलीचं चांगला आहे.
व्हेज पॅटीस
हे काय करणार?
कोण दे फोटो काढून घेतो घराला रेंज नाही.
हम्म. दर खा हे काय
केक नको नको घे गडलो.
जरे बा.
आम्ही तेवढं
तर आता आम्ही चाललेलो आहोत गावामधले महालक्ष्मी टेम्पल आणि हनुमान टेम्पल, म्हणजे हनुमान मंदिर जे म्हणजे एकदम बाजूला बाजूलाच आहे. तर चाललेलो आहोत. आज शनिवार आहे. जय श्रीराम, जय हनुमान, जय बजरंग बली. होय तुमचं शूटिंग उलो इथलं टाकलो नाही बघू नशी काय टाकलो टाकलो टाकलो. येलो दोन दिवस झाले येलो. <laughs> असू द्या असू द्या असू द्या काय चालायचं. हो होय चालायचंच की आपलं. <laughs> येतो जरा देवळात. हा आलं ग. हे बघा हनुमान मंदिर इथं आहे, खूप जुनं म्हणजे आता बांधलंय ना रे, छोटं होतं आधी ना. आणि हे महालक्ष्मी टेम्पल आहे, मोठं आहे मंदिर पण. हा आणि ते कलमेश्वरचं रे, कलमेश्वराचं मंदिर आहे ते गावातलं.
घातल्या ते.
हम्म.
ए चप्पल घाला माझी
हम्म. छान आहे ना बजरंग नवीन मूर्ती बसवली काय का तीच आहे रे?
ती
रामाच्या नु तर जवळ ना घे.
दाखवलं नसती आणि
जय श्रीराम, जय श्रीराम. श्रीरामचंद्र कृपालो भजु मन हरन भव भय दारुणम नवकंजलोचन कंज मुख कर कंज पद कंजारुणम सिया राम सिया राम सिया राम जय श्रीराम. हे महालक्ष्मी मंदिर.
पण आहे लक्ष्मी.
हा संध्याकाळची वेळ, दिवे लागण्याची वेळ आहे. आम्ही आलेलो आहोत देवीच्या दर्शनाला. महालक्ष्मी प्रसन्न.
पिक्चर घालायला
आता आम्ही कलमेश्वर मंदिरात चाललेलो आहोत. महालक्ष्मी मंदिर कलमेश्वर. बंद आहे. बाहेर बाहेर मंदिर बंद असल्यामुळे आम्ही आत जात नाहीये, बाहेरून दाखवतो तुम्हाला. सांग की कुठं तालीम होती तुमची?
इथं तालीम होती, आता इथं ग्रामपंचायत बांधली.
ग्रामपंचायतचं मंदिर, हे मंदिर नाही, <laughs> ग्रामपंचायतचं हे केलेलं आहे. आधी इथं तालीम होती, तालीम लाल माती होती ना तालीमीत. गेलेस कधी?
जाय की आम्ही बाई.
आता अंधार अंधार झाले त्यामुळे असं दिसायले. आता कुठलं मंदिर ग?
विठ्ठल रुक्माई.
आता विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये, जे मी अजूनपर्यंत बघितले. किती वर्ष झाले बांधून?
काय म्हणजे तेवढं तिथं असं लिहिलं असेल.
किती झालेले आहेत मग? हा, लिहिले नाही. आताच दोन चार वर्षात बांधलेले मी.
नाही नाही, लई वर्ष झाली.
लय वर्ष झाली. मी झालं नाही एकदा पण, म्हटलं चला जाऊया. हां, असे छान दिसालोय बघा आम्ही. तिकडून काय दिसत नव्हतं, <laughs> त्यामुळे आता आम्ही चाललेलो आहोत बघा विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये. चला बसा. तर तुडियाच्या गावामध्ये मी खूप दिवसांनी ह्या गल्लीतून चाललेली आहे, खूप वर्षांनी, दिवसातून नाही <laughs> वर्षांनी. ही खालची गल्ली आहे तुडियाची आणि या खालच्या गल्लीमध्ये ते मंदिर आहे. आणि असं सरळ पुढे गेलं की आमच्या यज्ञेश त्यांचं पण घर आहे.
रामलिंग, रामलिंग गल्ली,
हां, कुठली गल्ली?
रामलिंग गल्ली.
रामलिंग गल्ली. हेच नाही विठ्ठल रखुमाईचं मंदिर?
हम्म.
हां, बंद आहे की रे?
बंद
बंद आहे. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे पण बंद आहे,
चालू असलं
बंद आहे. हां, पांडुरंग हरी राम कृष्ण हरी हरी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
अरे
बोला ग पंढरीनाथ महाराज की जय. आता आमची स्वारी चाललेली आहे गणपती मंदिरामध्ये. तुडीये गावची सगळी मंदिरं कव्हर करायला आहे मी आज. ही उलजी गल्ली, हे आमच्या भारतींचं घर इकडं बांधायचं चाललेलं आहे हे बघा इकडं. आणि ते गणपतीचं मंदिर आहे जे मागच्याच वर्षी बांधले ना, ह्याच वर्षी ना रे, ह्याच वर्षी बांधले.
होय.
जुनं होतं आधी पण ते हे करून नवीन बनवलं आहे. येस, श्री गणेशाय नमः. मोरया मंगलमूर्ती मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुष्कामार्थ सिद्धये. प्रथमं वक्रतुण्डश्च एकदन्तं द्वितीयकं तृतीयकृष्णपिङ्गाक्ष गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्र धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं बालचन्द्रश्च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजानना द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यया पठे नरा न च विघ्नभयतस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेत् गणपति स्तोत्रं षडभिमासे फलं लभेत् संवत्सरेण सिद्धि च लभते नात्र संशया. अष्टमे ब्राह्मणे भक्ष लिखित्वा या समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादता. इति श्री नारदपुराणे संकटनाशनं महागणपति स्तोत्रं संपूर्णम्. गणपती बाप्पा
मोरया.
परत आलेलो आहोत आमच्या बहिणाबाईंच्या घरी. म्हटलं इथंच आलोय तर मग जावा घरी. अरुण, अशा प्रकारे मी आरोप करून तुमच्या घरी येत आहोत.
घर खेचून गुलाय मामांचं.
चुंबकत्व लावलेलं आहे, त्यामुळे येऊ आहोत आम्ही सारखं सारखं. मंदिरात गेला राहायच्या विठ्ठल रुक्मिणीच्याकडे पण नाही. आज बी ते माझ्या नशिबात नव्हतं बघतलं. एकदाही बघून आम्ही भाऊजी मंदिर
आता हे करते नाही.
बघूच नव्हतं.
नाही, आज नाही.
बारसी कुठे गेलो?
कल कल ते समोर दुकान आहे.
काय
शॉर्ट्स सुरू करते. ब्लॉगिंगला तेवढं रुची आहे नाही, फक्त शॉर्ट्स.
चहा केलाय चैतून आमच्या.
हे बघ,
शूटिंगला बरं दिसवलंय ते.
तेवीस के व्ह्यूज आहेत.
हां हो, तुझ्या मैत्रिणीची होय.
अरे लई ना झाली.
ते बी काजवा कापणी उल्या टाकतो तुझं मी.
मी ह्या थांबलोय त्या त्यास येऊ नको करू.
हां,
माझी एक चंदगडची मैत्रीण आहे, तिची काजूची बाग आहे, तर तिने खास माझ्यासाठी ओली काजू भाजी
ब्लॉग बनवते होय.
शॉर्ट्स बनवते.
ती जसं जसं आम्हाला सांगत होती तसंच आम्ही करत होतो, कारण याचा चीक खूप डेंजर असतो, हाताला त्याच्या जखमा होऊ शकतात.
अहो भाजी वाढत
त्यामुळे आम्ही आधी तेल लावून घेतलं हाताला आणि तिला पण लावून घेतलं आणि नंतर काजू चिरायला सुरुवात केली.
भाजी वाढ.
नंतर तिने मला दाखवलं काजू कसे काढून घ्यायचे आणि अशी सुरीच्या साहाय्याने अलगद अशी ती काजू काढून घेत होती आणि मीही तिचं बघून करू लागले.
दिवसा दे ते बरं आहे ते खाऊन मला.
नंतर हिचंही काहीतरी बनवतात ते, पण मला ते लक्षात नाही आत्ता नाव.
धर ग.
तर पाणी घेऊन त्यामध्ये काजू टाकले.
ए कार्तिक.
घे ग दिवशी घे ग आणू घे दिवस.
ते लोकांच्या दारात जाऊन लढेल.
एवढेच की ग कळ.
माझा साईचा चहा आलेला आहे, साई घातलेला.
बाहेर त्या बाबा बाहेर बसला.
दे रे बा. गरम असेल बा.